एकही नाही. मी म्हटलं माझ्या तर भाग्य खुललं हो, अशा गावामध्ये जाण्याचे, म्हणजे खूपच एकदम छान वाटलं मला की तुमच्यासारख्या पुण्यभूमीमध्ये आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजन्मोत्सवाच्या निमित्तानं आपल्या गावामध्ये मला येण्याचे भाग्य लाभले, ही सगळ्यात महत्वाची बाब आहे. आणि बघा, जसं मी म्हणालो की विश्वास ठेवू नका, एक दिवस काय झालं, कोरोनाच्या काळामध्ये एक गाव असा होता साहेब आमच्या गावाकड की आता बघा कोरोनाच्या काळामध्ये काय घटना घडत होत्या. पोलिसांनी सांगितलं घराच्या बाहेर निघू नका, बाहेर मृत्यू आहे, मराल रे, कोरोना आहे बाहेर. पण तरी एका गावची लोक घराच्या बाहेर पडत होती, घराच्या बाहेर निघायचं, बाहेर निघायचं. आता पोलिसांनी जाब सांगितलं तरी ते काही ऐकायला तयार नाही. मग शेवटी त्या पोलिसांनी काय केलं माहिती आहे, गावाच्या चौकामध्ये एक बॅनर लावला की आता जर कोणी घराच्या बाहेर पडला, आता जर कोणी घराच्या बाहेर पडला तर त्याला हत्तीच्या पायाखाली देण्यात येईल. काय करण्यात येईल? हत्तीच्या पायाखाली देण्यात येईल. आता एवढं सगळं म्हटल्यावर, एवढं सगळं केल्यावर कोणी घराच्या बाहेर पडेल का? पडेल का? पण तरीही त्या गावची लोक घराच्या बाहेर निघाली. विचारा काहून? विचारा, हत्ती केवढा मोठा होता म्हणून पाहायला. गावची लोक विश्वास ठेवायला नाही. तो पोलीस म्हणाला मी माझी वर्दी सोडतो, पंढरपुराला जातो, तुम्ही विश्वासच नाही ठेवतो आमच्यावर. आणि म्हणून तुम्हाला सांगणार, माझ्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवू नका, पण सांगितलेल्या गोष्टीवर तुम्ही विचार जरूर करा. आपला भाऊ, आपला मित्र, आपलं लेकरू समजून ऐकला तर मी थेट तुमच्या काळजापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, कल्पना करा की थकून भागून तुम्ही एका झाडाखाली बसलेले आहात आणि त्या झाडाखालून अचानक एखादा विंचू निघतो. कल्पना करा म्हटलं, नाही तर विंचू कुठं निघाला ना, झाडाखाली कुठं बसतो. कल्पना करा, कल्पना करा की थकून भागून तुम्ही एका झाडाखाली बसलेले आहात आणि त्या झाडाखालून एखादा विंचू निघतो. त्या विंचूला मारण्यासाठी तुम्ही एखादा दगड उचलता, त्या दगडाखालून एखादा साप निघतो. त्या सापाला बघून तुम्ही दूर असा पळत सुटता, पडता पडता एका विहिरीमध्ये जाऊन पडता. त्या विहिरीमध्ये आधीचेच एक मगर लपलेला असतो. त्या मगराला बघून तुम्ही पुन्हा वर विहिरीच्या बाहेर येता. बाहेर आल्यानंतर तुम्हाला तुमच्या डोळ्यांसमोर एक वाघ दिसतो. आता मला सांगा तुम्ही काय कराल? मित्रांनो, या सर्व गोष्टींची कल्पना करून जो काटा आपल्या अंगावरती उभा राहिलाय ना, अशा सर्व संकटांचा सामना करून छत्रपती शिवाजी महाराजांनी या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आहे. अरे, पोटाच्या भुकेमध्ये विचारांची भूक येऊन सापडली की मग क्रांती होते आणि त्या क्रांतीतून मग खऱ्या अर्थानं स्वराज्य उभा राहतो महाराज. सह्याद्रीच्या कड्या कपारातून हिंदवी स्वराज्याची रुई ठोकणारा सह्याद्रीचा बाणेदार ढाण्या वाघ छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला 19 फेब्रुवारी 1630. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक अल्पसा परिचय तुम्हाला करून देतो. सबंध जगाला परिचयाची काही गरज नाही. छत्रपती शिवाजी महाराज फक्त नाव काफी आहे, पण एक औपचारिकता म्हणून करून द्यावं लागतंय. छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव म्हणजे जिजाऊ शहाजी भोसले. छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव म्हणजे छत्रपती, काय पूर्ण नाव?
छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले. आईचे पूर्ण नाव जिजाऊ शहाजी भोसले. जन्म आहे छत्रपती शिवरायांचा 19 फेब्रुवारी 1630. जन्म ठिकाण आहे शिवनेरीगड, पुणे, महाराष्ट्र. छत्रपती शिवरायांना एकूण 50 वर्षांचे आयुष्य लाभलं. छत्रपती शिवरायांना एकूण 8 पत्न्या होत्या. त्यांचे पूर्ण नाव सांगतो तुम्हाला: सईबाई, सोयराबाई, पुतळाबाई, लक्ष्मीबाई, काशीबाई, सगुणाबाई, गुणवतीबाई आणि सकवारबाई. महाराजांना एकूण 2 मुले होते, संभाजी महाराज आणि राजाराम महाराज. महाराजांना एकूण 6 मुली होत्या: सखुबाई, रानूबाई, अंबिकाबाई, दीपाबाई, राजकौरबाई आणि कमलाबाई. हे सगळं सांगण्यामागचं कारण असं की इथपर्यंत इतिहास लोकांना माहित नसतं. एक अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते मायबापू, अमेरिकेचे राष्ट्रपती. तो आपल्या भाषणामध्ये नेहमी एक वाक्य म्हणायचा, प्रत्येक तरुणांना विशेष लक्ष देऊ नये का. तो आपल्या भाषणामध्ये नेहमी एक वाक्य म्हणायचा, कोणता? Ask not what your country can do for you, but ask what you can do for your country. तरुणांनो, असं विचारू नका की तुमचा हा देश तुमच्यासाठी काय करेल. तरुणांनो, असं विचारू नका की तुमच्या राज्य, तुमची ग्रामपंचायत तुमच्यासाठी काय करेल. आधी तुम्ही स्वतःला विचारा की तुम्ही तुमच्या देशासाठी, तुम्ही तुमच्या राज्यासाठी, तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीसाठी काय करू शकाल. कारण कोणताही नेता, कोणताही अधिकारी, कोणताही व्यक्ती तुमच्या देशाचे, तुमच्या गावाचे चित्र बदलू शकत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःला बदलत नाही. महात्मा गांधीचे सुद्धा एक वाक्य होता, मगाशी विशाल दादा सांगत होते, आपल्या गावामध्ये एक वैचारिक माणसांच्या हातामध्ये आज नेतृत्व आलं आहे आणि खऱ्या अर्थानं गावाचा विकास होतो तिथून. महात्मा गांधी सुद्धा म्हणायचे, everybody wants to change the world but nobody wants to start themselves. प्रत्येकाला वाटतं हा जग बदलला पाहिजे, देश बदलला पाहिजे, गाव बदलला पाहिजे, गावची माणसं बदलली पाहिजे, पण या सर्वांच्या आधी मी पहिल्यांदा मी स्वतः बदललो पाहिजे असं कोणालाही वाटत, कोणालाच वाटत नाही. पण तुम्हाला सांगणार, जोपर्यंत माणूस स्वतः बदलत नाही परिवर्तनाची सुरुवात होऊ शकत नाही, होऊ शकत परिवर्तनाची सुरुवात. आणि म्हणून म्हटलंय, छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलेलं हे स्वराज्याचे स्वप्न फक्त छत्रपती शिवरायांचे स्वप्न नव्हते मायबाप हो, तर ते हजारो मावळ्यांचे आणि हजारो जनसामान्यांचे स्वप्न होते. छत्रपती शिवराय म्हणायचे मावळ्यांना, अरे दुसऱ्यांच्या ओंजळीनं पाणी कुठवर प्याल, परकीयाच्या सत्तेमध्ये आपली माणसं नाहकच मरतात, तरी आपल्या पदरी गुलामीची हवी का? एवढं म्हटल्यावर त्या मावळ्यांचा चेहरा छत्रपती शिवरायांच्या चेहऱ्यासारखा लाल भडक होऊन जायचा. तेव्हा मावळे म्हणायचे, बोला राजे बोला, अरे तुम्ही जे बोलाल ते आम्ही एका पायावर करायला तयार आहोत. ते छत्रपती शिवराय त्यांना असे नाही म्हणाले, माझ्याकडे योजना आहे, माझ्याकडे प्लान आहे किंवा मला राजा व्हायचे आहे, नाही. छत्रपती शिवराय त्या मावळ्यांना असं म्हणाले की माझ्या एक स्वप्न आहे, स्वराज्याचं स्वप्न, असा स्वप्न की जिथे आपली रयत सुखी राहील, असा स्वप्न की जिथे आपल्या आया बहिणी सुरक्षित राहतील. आणि तो स्वप्न त्या प्रत्येक मावळ्यांच्या डोळ्यामध्ये दिसू लागला. याला म्हणतात खऱ्या अर्थानं आदर्श नेतृत्व. आदर्श नेतृत्व कसं असावं? आणि म्हणून म्हणतात छत्रपती शिवाजी महाराजांची आपल्या मावळ्यांवर त्यांचे जसं प्रेम होतं तसंच प्रेम त्या मावळ्यांचं छत्रपती शिवरायांवर होतं. आधी लगीन कोंढाण्याच्या मग माझ्या रायबाचं, अरे तानाजी मालुसरे यांनी दिलेली आवाज आजही स्वराज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये घुमते महाराज.
म्हणजे आधी लगीन कोंढाण्याचे म्हणजे काय, मी आधी कोंढाणा किल्ला जिंकून आणेन, त्यानंतर मग मी काय ते माझ्या पोराचे लग्न करेन. किती अपार भक्ती लागते त्यासाठी हो. अरे आताच्या काळामध्ये त्या बॅनरवर आधी माझी फोटो का नाही लावली म्हणून नाराज होणारी सुद्धा ना कार्यकर्ता मंडळी आहेत भाऊ. पत्रिकावर माझं नाव खाली काऊन लिहिलं म्हणून सुद्धा नाराज होणारी माणसं, त्या माणसाने कधीतरी छत्रपती शिवरायांच्या शिवचरित्र ऐकावा. त्यांच्या बावड्यांनी छत्रपती शिवरायांसाठी काय बलिदान दिलं तर बलिदान कधीतरी तुम्ही समजून घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड बांधण्याची जबाबदारी हिरोजी इंदुलकरांवरती दिली होती. आणि हिरोजी इंदुलकर कोण होते माहित आहे? हिरोजी इंदुलकर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले खूप मोठे इंजिनियर होते. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड बांधण्याची जबाबदारी हिरोजी इंदुलकरांवरती दिली होती. हिरोजी इंदुलकरांनी जबाबदारी आपल्या हातात घेतली, पण पैसे कमी पडले. पैसे कमी पडले आणि छत्रपती शिवराय हे बाहेर मोहिमेवर होते, मग पैसे आणावं कुठून? आपल्यासारखी माणसं असली असती ना, सरकारनं पैसे नाही पाठवलं ना, काम बंद पडू द्या, अर्धा रस्ता बनतोय, कागदावर पूर्ण बनला, इथं अर्धा बनला, बाकीच्या काम सरकारचे पैसे येतील, फंडात जमा होतील तेव्हा आपण करायचं. छत्रपती शिवरायांच्या काळात तसं नव्हतं. पैसे नव्हते हिरोजी इंदुलकरांकडे. छत्रपती शिवराय बाहेर होते, मग पैसे आणायचे कुठून? हिरोजी इंदुलकरांनी स्वतःजवळचे पैसे खर्च केले. पैसे तरी कमी पडले, स्वतःच्या बायकोचे दागिने गहाण ठेवले, पण काम बंद पडू दिलं नाही. आणि असा रायगड तयार करून दाखवला की तुम्ही आजही जेव्हा त्या रायगडावर जाल आणि तिथं पाहाल तर तुम्हाला माणसाची अक्कल बंद पडतो. आजच्या इंजिनियर जेव्हा त्या रायगडावर जातो आणि पाहतो तेव्हा विचार करतो की 500 वर्षाच्या आधी एवढं रायगड डेव्हलप झालं तरी कसं होतं, इतकं सुंदर रायगड बनवलं. आणि एवढं सुंदर रायगडाची रचना केल्यानंतर जेव्हा छत्रपती शिवराय मोहिमेवरून परत आले, रायगड बघितलं आणि रायगड बघून ती एवढं अवाक झाली, इतका आवडला की हिरोजी इंदुलकरांना म्हणाले, हिरोजी काय सुंदर रायगड बांधलं हो तुम्ही, मागा हिरोजी मागा, तुम्ही जे मागा ते आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत. तेव्हा हिरोजी म्हणाले, राजे हो काहीतरी आम्हाला मिळेल, काहीतरी आम्ही मागू या आशेनं आम्ही हे सगळं केलं नाही महाराज, आम्ही आपल्या स्वराज्यासाठी, आम्ही छत्रपती शिवरायांसाठी केलं आहे. आणि तरी छत्रपती शिवराय म्हणाले, नाही हिरोजी आमचा आदेश आहे, तुम्हाला मागावं लागेल. तेव्हा हिरोजी इंदुलकरांनी मागून मागून पण काय मागितलं? हिरोजी इंदुलकर म्हणाले, राजे तुम्हाला मला काही द्यायचं असेल ना तर एक काम करावं, आम्ही रायगडावर जगदीश्वराचे मंदिर बांधले राजे, तुम्हाला जर द्यायचंच असेल ना तर त्या मंदिराच्या पायरीवर माझे एक छोटंसं नाव लिहून द्या. शिवराय म्हणाले, अरे हिरोजी काय मागितलं तुम्ही? अरे मागायचं असेल तर पैसा मागा, मागायचं असेल तर मंत्रीपद मागा, अरे मागायचं असेल तर काहीतरी जागा मागा, मागायचं असेल तर आपल्या लेकरांसाठी काहीतरी मागा, काय मागितलं? एका मंदिराच्या पायरीवर छोटंसं नाव कशासाठी? ते हिरोजी इंदुलकरांनी जे वाक्य सांगितलं महाराज, हा शिवजन्मोत्सव झाल्यानंतर तो वाक्य आपल्याला घरी जाताना घेऊन जायचे आहे. हिरोजी इंदुलकर म्हणाले, महाराज मला माहित आहे तुम्ही दर दिवशी जगदीश्वराच्या दर्शनाला या मंदिरामध्ये याल आणि दर दिवशी तुमच्या पायाच्या पदस्पर्श त्या पायरीला होऊन जाईल, तुमच्या पायाची धूळधार माझ्या नावावर लागेल महाराज, माझ्या नाव असं धन्य होऊन जाईल.
काय ती अपार भक्ती, काय ती अपार निष्ठा हो. आताच्या काळामध्ये काय, आम्हाला कधी ऑफर दिली ना प्रधानमंत्र्यांनी म्हटलं, माग तुला काय पाहिजे, आमची पोरं म्हणतील बुलेट, बुलेट पाहिजे, लग्नाला पोरगी पाहिजे. काय त्यावेळेचे काळ, त्या काळातले मावळे होते हो. अप्रूप वाटते त्या काळामध्ये काय वेगळं बलिदान दिलं. आणि म्हणून मी नेहमी असं म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी कधी कार्यकर्ते तयार केले नव्हते. हॅलो, पार्ट्यांच्या मागे झेंडे घेऊन फिरणारे सगळे कार्यकर्ते. छत्रपती शिवरायांनी आपल्यासाठी कधी कार्यकर्ते तयार केले नव्हते, तर आपल्या पाठीमागे हा स्वराज्य सांभाळू शकतील असा विचार करणारे असे नेते तयार करून गेले होते. आणि म्हणून या स्वराज्यामध्ये, या सह्याद्रीच्या कुशीमध्ये तयार झालेल्या छोट्याशा स्वराज्याने पुढे जाऊन आपली सीमा उत्तरेकडे अफगाणिस्तानपर्यंत आणि दक्षिणेकडे तमिळनाडूपर्यंत पोहोचवली होती. हा इतिहास आहे मायबापो. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय, आज छत्रपती शिवरायांच्या, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर पोरांनो स्वतःचे खांदे मजबूत ठेवा. कारण आज ही लोकशाही आहे महाराज, ही माझ्या राजाची शिवशाही नाही आहे. इथं नालायक आणि खोटारड्या माणसांचा स्वीकार केला जातो आणि चांगल्या माणसांची शिकार केली जाते महाराज. म्हणून तुम्हाला सांगणं आहे, आपले विचार मजबूत ठेवा, छत्रपती शिवरायांचे विचार मजबूत ठेवा. मी पोरांना म्हणतो, अरे पोरांनो इतिहास वाचा, छत्रपती शिवरायांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास वाचा. आपण आपल्या पोरांना काय इतिहास विषय बोर वाटतोय? तुमच्यापैकी किती लोक असे आहेत ज्यांना इतिहास विषय आवडते? हात वर करा बरं. आवडते, वा आवडते, वा छान, खूप नवलाची गोष्ट आहे. आमच्याकडे नाही आवडत इतिहास विषय, सगळ्यात जास्त बोरिंग समजला तो. शिक्षक शिकवतो तोही झोपतो आणि पोरं शिकता शिकता झोपतात. मग तुम्हाला सांगणार दादा, जर आयुष्यामध्ये तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करा आणि स्वतःमध्ये जर आत्मविश्वास निर्माण करायचा असेल तर छत्रपती शिवरायांचा इतिहास वाचल्याशिवाय पर्याय नाही आहे. तो तुम्हाला वाचावंच लागेल. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी असं म्हणायचे की जी माणसं आपला इतिहास विसरतात ना, जी माणसं आपला इतिहास विसरतात ते आपला भविष्य कधीच लिहू शकत नाही. कारण इतिहास विसरणारी माणसं आपल्या भूतकाळाशी प्रामाणिक राहू शकत नाही महाराज. मग जर तुम्हाला स्वतःचे भविष्य चांगले निर्माण करायचे असेल तर पहिल्यांदा या महापुरुषांचा इतिहास समजून घ्या. तर आमच्या पोरांना वेळच नाही हो इतिहासाची. आमच्या महाराष्ट्राचा इतिहास का साधा आहे का? अरे आमच्या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला आहे घोड्यांच्या टापाने, तलवारीच्या खणखणाटाने, ढगाच्या गडगडाटाने, डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालीनं आणि सह्याद्रीच्या ढालीनं. हा इतिहास आहे आमच्या राजांचा. आमच्या पोरांकडे वेळच नाही राहिली. वेळात वेळ काढून काढा तर मोबाईल फोन बाजूला ठेवा आणि पुस्तक हातामध्ये घ्या. छत्रपती शिवरायांचा इतिहास जर समजून घ्यायचा असेल तर. एकदा काय झालं, एका पोराला कॉलेजमध्ये पानीपत के युद्ध का वर्णन करो असा प्रश्न आला होता. काय? पानीपत के युद्ध का वर्णन करो. त्या पोरानं काय वर्णन केलं माहित आहे? निबंध आला होता कि पानीपत का युद्ध आज से 400-500 साल पहले लड़ा गया. बहुत सारे सैनिक उधर से आते हैं, बहुत सारे सैनिक इधर से आते हैं. फिर दोनों सैनिकों में भगदड़ मचती है. बहुत सारे घोड़े, बहुत सारे हाथी लेकर वो सेना इधर से आती है, बहुत सारे घोड़े, बहुत सारे सेना लेकर इधर से आती है. दोनों में बहुत बड़ा भीषण युद्ध होता है. तलवारें चलती है झपाझप, भाले खुबते हैं खुबाखुब, गर्दनें कटती है गपागप और आखिर में एक सेना जीत जाती है.